अबॅकसच्या फोर्थ पार्टमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शिकताच आहे की आपण रेनबो लेव्हलचं जे पाहिलं थर्ड पार्टमध्ये की कशा पद्धतीने तुम्हाला दोघं हातांचा वापर करायचा आहे, बीड्स दो दोघं बीड्स कशा पद्धतीने ॲड आणि लेस करायचं आहे, आपण हे रेनबो लेवलमध्ये पाहिलं. आता तुमची फर्स्ट लेवल सुरू होते अबॅकसची. ह्या फर्स्ट लेवलमध्ये तुम्हाला फॉर्म्युले सांगितलेले आहेत. ह्या फॉर्म्युल्यानुसार तुम्हाला पुढचे एक्झाम्पल सॉल्व करायचे आहेत. रेनबो लेवलमध्ये ह्या ठिकाणी लिमिटेशन्स होते. लिमिटेशन्स म्हणजे तुम्हाला फक्त फिफ्टी फाय ॲड करता येत होते, फोर्टी फोर, ट्वेंटी टू. पण तुम्हाला जर मोठमोठे सम सॉल्व करायचे असतील तर त्यावेळेस तुम्हाला बे जी फर्स्ट लेवल आहे अबॅकसची ती व्यवस्थितपणे समजून घ्यावी लागेल. ह्या लेवलमध्ये काही फॉर्म्युलेज दिलेले आहेत, तर त्या फॉर्म्युल्यानुसार आपण जातोय आणि त्या पद्धतीने आपण शिकणार आहोत. तर चला बघूया फर्स्ट लेव्हलमध्ये जे फॉर्म्युले आहेत त्यांना कशा पद्धतीने रीड केलं जात असतं, तर ते आपण या ठिकाणी बघतोय. ओके, सो आपण सुरुवातीला रेनबो लेवलचं थोडंसं बघणार आहोत. ते म्हणजे अशा पद्धतीने ॲड एलेवन, तुम्हाला माहितीच आहे स्लेट कशी पकडायची आहे, पेन्सिल कशी पकडायची आहे. आपण डिरेक्टली एक्झाम्पल सॉल्व करायला सुरुवात करणार आहे. ॲड एलेवन हे अशा पद्धतीने ॲड एलेवन, परत ॲड एलेवन, परत ॲड एलेवन, म्हणजे थर्टी थ्री आन्सर आलं. तर तुम्हाला इथे लिहायचं आहे थर्टी थ्री. नंतर आपण बघतोय twenty two, add a twenty two, add a twenty two, add a fifty five. बघा फिंगर्स कशा पद्धतीने आहेत माझ्या, त्या पद्धतीने तुम्हाला लक्ष देऊन ते करायचं आहे. मग आन्सर लिहिणार तुम्ही ह्या ठिकाणी ninety nine. Add a thirty three, add a eleven, add a fifty five, परत ह्या ठिकाणी आन्सर आलं आहे नाईंटी नाईन. ओके, आपण पुढचं एक्झाम्पल घेतो आहे. Add a fifty five, add a forty four, less a forty four, answer आलं आहे फिफ्टी फाय. ओके, हे रेनबो लेव्हलचं बेसिक दिलेलं आहे. आता तुमचं बुक इथून सुरू होतं आहे, तुम्हाला ह्या फॉर्म्युल्यानुसार जायचं आहे. फॉर्म्युला आहे ॲड अ नाईन. बघा अबॅकसमध्ये ॲड आणि लेस हे वापरलं जात असतं, म्हणजे ॲड अ नाईन असं बोलायचं आहे. फॉर्म्युला कसा रीड आउट करायचा आहे ते बघायचं आहे. Add a nine is equal to less one, हे लेसचं सिम्बॉल आहे म्हणजे मायनसचं, म्हणून less one add a ten. अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म्युला लिहायचा पण आहे आणि बोलायचं पण आहे. Add a nine is equal to less one add a ten, अशा पद्धतीने हे पूर्ण फॉर्म्युले इथपर्यंत लिहायचे आहे. लिहित असताना ॲटोमॅटिक ते लर्न होत असतात. आता आपण बघतोय स्लेटमध्ये आपण हे एक्झाम्पल जर आपल्याला हे पेज सॉल्व करायचं आहे तर स्लेट अशीच पकडली गेली पाहिजे, अगदी स्ट्रेट ह्याच पद्धतीने. ओके, म्हणजे स्लेट पकडलेली असताना तुमचं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने स्लेट, अशा पद्धतीने पेन्सिल, तुम्ही जे पेज सॉल्व करताय त्याच पेजवर स्लेट ठेवली गेली पाहिजे. आता आपण बघतोय ॲड अ नाईन. ओके, हे एक्झाम्पल फर्स्ट एक्झाम्पल आपण सॉल्व करतोय ॲड अ नाईन. हे ॲड अ नाईन केलं आहे, परत ॲड अ नाईन. आता इथे फॉर्म्युला यूज करायचा आहे, कारण ॲड अ नाईन आपण ॲड केलं आहेत, हे बीट्स आपण ॲड केलेत, परत आपल्याला ॲड अ नाईन विचारलं गेलं. मग ह्या रॉडमध्ये नाईन तर कंप्लीट झालेले आहेत, परत जर नाईन करायचे तर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. Add a nine is equal to less one add a ten, म्हणजेच हा formula less one add a ten. Okay, nine झालेत. मग परत ॲड ॲड वन विचारला आहे तर तुम्ही थंबने हा वन असा ॲड केला, म्हणजेच आन्सर आलं नाईन्टीन. मग तुम्ही ह्या ठिकाणी नाईन्टीन हे आन्सर लिहिणार आहात. ओके, परत अजून काही एक्झाम्पल्स आपण सॉल्व करतोय. ॲड अ नाईन, हे बघा ॲड अ नाईन सॉल्व केलेत, ॲड केलेत, लेस थ्री, आपण लेस थ्री केलेत, परत ॲड अ नाईन विचारले, कारण ह्या रॉडमध्ये नाईन ॲड करायला नाईन बीट्स नाही आहेत आपल्याकडे. मग फॉर्म्युला यूज करायचा आहे. फॉर्म्युला काय आहे? ॲड अ नाईन जर विचारलेला आहे तर परत less one add a ten. दोघं हातांचा वापर एकाच वेळेस झाला पाहिजे. इकडे लेस वन करत असताना इकडे टेन ॲड झाला पाहिजे. मग तुमचा आन्सर ह्या ठिकाणी येणार ओके फिफ्टीन. नंतर आपण पुढचं एक्झाम्पल घेतोय ॲड अ फाय, ह्या पद्धतीने ॲड फाय केला, add a four, four add केला, परत ॲड अ नाईन विचारलं आहे. मग ॲड अ नाईनसाठी परत तुम्हाला फॉर्म्युलाच वापरावा लागणार आहे, less one add a ten. पुढचं एक्झाम्पल घेतोय आपण add a nine less two, हे टू लेस केलेत, परत add a nine less one add a ten. Okay, answer आलं आहे सिक्स्टीन. तर तुम्ही इथे आन्सर लिहिणार सिक्स्टीन. ओके, नंतर पुढचं एक्झाम्पल घेतोय आपण add a nine. Okay, add a nine, example पण दिसलं पाहिजे. Add a nine less two, हे एक्झाम्पल आपण सॉल्व करतोय, लेस टू, परत ॲड अ नाईन विचारलं आहे म्हणून ॲड अ नाईनचा formula less one add a ten, असं एकाच वेळेस झालं पाहिजे. ओके, आन्सर आलं आहे सिक्स्टीन. पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय add a three add a six, हे सिक्स ॲड केलेत अशा पद्धतीने. नंतर परत add a nine less one add a ten, answer तुमचं आलं आहे एटीन. मग ह्या ठिकाणी तुम्ही आन्सर लिहिणार आहात, या ठिकाणी आन्सर लिहिणार आहात एटीन. ओके, आपण खालचं एक्झाम्पल बघतोय ह्या बुकमध्येच.
Yes, example number twenty six, add a sixteen, ten आणि सिक्स अशा पद्धतीने ॲड अ थ्री, हे थ्री ॲड केलेत, नंतर add a nine, less one, add a ten, twenty eight answer आलं आहे. ओके, पुढचं एक्झाम्पल बघतोय, ॲड अ एटीन, ॲड एटीनमध्ये हा टेन आणि हे eight, eighteen, add a one, one add केलं, add a nine, less one, add a ten, twenty eight answer. ह्या ठिकाणी आन्सर येणार ट्वेंटी एट. अशा पद्धतीने आपण ॲड अ नाईनचा फॉर्म्युला पाहिला आहे. ॲड अ नाईनमध्ये आपण जे एक्झाम्पल्स पाहिले तर ते कशा पद्धतीने सॉल्व करता आले पाहिजेत आपल्याला इन this way. आता पुढचा आपण फॉर्म्युला बघतोय. पुढचा फॉर्म्युला आहे add eight, add eight is equal to less two add a ten. त्याच पद्धतीने तुम्हाला तो फॉर्म्युला लिहायचा पण आहे आणि म्हणायचा पण आहे. ओके, तर आपण आता पुढचं एक्झाम्पल बघतोय. फॉर्म्युला लिहायचा आहे तुम्हाला add eight is equal to less two add a ten. म्हणजेच थोडक्यात काय, टेन कंप्लीट होण्यासाठी काय पाहिजे आपल्याला, add eight is equal to less two add a ten. हा फॉर्म्युला ॲज it is लिहायचा पण आहे आणि म्हणायचा पण आहे. बघा नाईनला आपण काय केलं, लेस वन केला, टेन ॲड केला. मग एटला ॲड एट जर करायचं आहे आपल्याला तर काय करायचं आहे, लेस टू करायचं आहे, टेन ॲड करायचं आहे. ओके, जर सेवन करायचं असेल तर काय करणार बरं, लॉजिक वापरा, तर काय करणार आपण, लेस थ्री करणार आणि टेन ॲड करणार. अशा पद्धतीने काही जे विद्यार्थी असतात ना ते त्यांच्या पद्धतीने फॉर्म्युलेसुद्धा तयार करत असतात त्यांच्या लॉजिक माइंडने. तरीसुद्धा आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर ते म्हणजे हे एक्झाम्पल आपण सॉल्व करतोय. Add a two, add a two, add a eight. मग ॲड अ एटसाठी काय करायचं आहे आपल्याला, less two add a ten, add a five, fifteen answer आलं. तर तुम्ही ह्या ठिकाणी काय लिहिणार, फिफ्टीन लिहिणार. आपण सिक्स नंबरचं एक्झाम्पल बघतोय डायरेक्ट. सिक्स नंबरच्या एक्झाम्पलमध्ये ॲड अ एट, ओके, हे अशा पद्धतीने एट ॲड केलेत, परत ॲड अ एट विचारलेत. मग आपल्याकडे युनिट रॉडमध्ये एट बीट्स तर नाही आहेत, मग काय करणार आपण, फॉर्म्युले वापरणार. फॉर्म्युला असणार आहे less two add a ten, less five, ह्या पद्धतीने लेस फाय केला, आन्सर मिळालं एलेवन. तर तुम्ही ह्या ठिकाणी एलेवन आन्सर लिहू शकतात. परत पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय, एक्झाम्पल नंबर नाईन हे बघतोय आपण. ॲड अ थ्री, थ्री ॲड केलेत, ॲड अ फाय, फाईव्ह ॲड केलं, ॲड अ एट. आता एटसाठी मग काय करावं लागणार आहे, less two add a ten. Okay, answer काय मिळाले तुम्हाला हे बघा, गेस करा answer sixteen. Okay, in this way. आता आपण हे एक्झाम्पल सॉल्व करतोय. Example number twenty one.
अशा पद्धतीने स्लेट झूम करून घ्यायची आहे. एक्झाम्पल ट्वेंटी वन, हां, ॲड अ ट्वेंटी नाईन. हे बघा, हे ट्वेंटी नाईन एकाच वेळेस अशा पद्धतीने झाले पाहिजेत. ॲड अ ट्वेंटी नाईन, नंतर तुम्हाला ॲड करायचं आहे ॲड अ एट. मग ॲड अ एटसाठी less two add a ten. परत ॲड अ एट विचारला म्हणजे तोच फॉर्म्युला वापरणार आपण, less two add a ten, less five. Yes, answer मिळाले forty. Ten, twenty, thirty, forty. मग आता तुम्ही इथे आन्सर लिहिणार फोर्टी. नंतर पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय thirty eight. Thirty eight add a eight, less two add a ten, less six. हे बघा, अशा पद्धतीने लेस सिक्स केलं. परत ह्या ठिकाणी आपल्याला फोर्टीच आन्सर मिळालेला आहे. आता आपण ॲड एटच्या फॉर्म्युल्यातलं लास्ट एक्झाम्पल सॉल्व करतोय. ॲड अ ट्वेंटी फाय, हे ट्वेंटी आणि हे फाय. ॲड अ थ्री, ह्या ठिकाणी तुम्ही थ्री ॲड केला आहे. Add a eight, less two add a ten, add a nine, less one, add a ten. Okay, forty five answer मिळालं आहे. आन्सर इथे काय लिहिणार तुम्ही? इथे फोर्टी फाय आन्सर लिहिणार. आता पुढचा फॉर्म्युला बघतोय आपण. पुढचा फॉर्म्युला आहे add a seven is equal to less three add a ten. विद्यार्थी मित्रांनो बघा, जर पहिला फॉर्म्युला तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळाला असेल ना, ॲड अ नाईनला काय करायचं आहे? Less one add a ten करायचं आहे. जर एट ॲड करायला सांगितलं तर फॉर्म्युला काय वापरायचा आहे? Less two add a ten. जर सेवन ॲड करायला सांगितलं तर less three add a ten. बऱ्याच वेळेस मुलं हे लॉजिक माइंड वापरून ह्या पद्धतीने करत असतात. मग तुम्हाला ॲज it is इथे फॉर्म्युला पण लिहून घ्यायचा आहे. आपण डायरेक्टली एक्झाम्पल सॉल्व करतोय. ॲड अ फोर, एक्झाम्पल दिसतंय तुम्हाला? हां, ॲड अ फोर, ह्या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये ॲड अ फोर केला आपण. ॲड अ सेवन, मग ॲड अ सेवनसाठी काय फॉर्म्युला आहे? Less three add a ten. Okay, नंतर आहे लेस वन, म्हणजे टेन आन्सर मिळालं तुम्हाला या ठिकाणी. पुढचं एक्झाम्पल आहे ॲड अ थ्री. फास्ट करू शकता, स्पीड वाढवू शकतात. Add a seven, less three add a ten, add a five, fifteen answer मिळालं. इथे फिफ्टीन आन्सर लिहिणार. ओके, पुढचं एक्झाम्पल आहे add a four, add a seven, less three add a ten, add a eight. आता एट ॲड करायला फॉर्म्युल्याची गरज नाही आहे इथे तुम्हाला, का? कारण ऑलरेडी बीट्स एट आहेत, फाय सिक्स सेवन एट. मी तुम्हाला हे काउंट करून दाखवले, पण काउंट करायचे नाही, डायरेक्टली एट ॲड करायचं आहे. ओके, तुम्हाला नाईन्टीन आन्सर मिळालं आहे. आता पुढचं एक्झाम्पल आहे add a nine, add a seven, less three, add a ten, less five, eleven answer आलं आहे. पुढचं एक्झाम्पल आपण सॉल्व करतो आहे. फोर्टीन नंबरचं एक्झाम्पल आहे add a nine, less one, add a seven, less three, add a ten, less five, ten answer आलं. तर तुम्ही इथे आन्सरमध्ये टेन लिहिणार आहात. पुढचं एक्झाम्पल आपण सॉल्व करतो आहे. ट्वेंटी सेवन नंबरचं एक्झाम्पल आहे. तर ह्या ठिकाणी add a thirty three, add a five, Add a seven, less three, add a ten. Okay, परत add a three, three add होताच आहेत. ओके, फोर्टी एट आन्सर आलं आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी आन्सर लिहिणार फोर्टी एट. आपण थर्टी नंबरचं एक्झाम्पल सॉल्व करतो आहे. ॲड अ सेवनमध्ये add a twelve, add a seven. आता इथे ऑलरेडी सेवन होत आहेत, फाय सिक्स सेवन. बऱ्याच वेळेस तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी अशी एक्झाम्पल्स दिलेली असतात, म्हणून तुम्हाला तुमच्या फोकसने सॉल्व करायचं आहे, कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. ॲड अ फाय, कारण सेवन जरी विचारलं आहे पण सेवन बीड्स ऑलरेडी जर अवेलेबल आहेत युनिट रॉडमध्ये तर त्यावेळेस तुम्हाला ते सेवन बीड्स ॲड करायचे आहेत. ज्यावेळेस बीड्स नसलेत, सेवनची व्हॅल्यू मिळत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला फॉर्म्युला वापरायचा आहे. Less five, add a nine. आता या ठिकाणी ॲड अ नाईनचा फॉर्म्युला वापरायचा आहे. लेस वन, नाईन होत नाही म्हणून काय करायचं आहे, less one add a ten. Okay, बऱ्याच वेळेस सममध्ये तुम्ही जसे जसे पुढे सम सॉल्व करणार तसे मागचे फॉर्म्युलेसुद्धा त्या ठिकाणी विचारले गेलेले असतात, म्हणून तुम्हाला ते कॉन्सन्ट्रेटने करावं लागेल. ट्वेंटी थ्री आन्सर तुम्ही ह्या ठिकाणी लिहू शकतात. ॲड अ सेवनचंच एक लास्ट एक्झाम्पल आपण सॉल्व करतोय. Okay, add a fifty five, add a four, add a seven. आता इथे फॉर्म्युला वापरावा लागणार आहे कारण सेवन बीट्स नाही आहेत आपल्याकडे. Less three, add a ten, less five. Okay, fifty sixty हा वन, सिक्स्टी वन. आता तुम्हाला एवढी प्रॅक्टिस झाली पाहिजे, जे बीड्स ॲड आहेत त्यांची ते बीड्स ॲड पाहिल्याबरोबर तुम्हाला त्याचं व्हॅल्युएशन कळालं पाहिजे, एवढी प्रॅक्टिस झाली पाहिजे. आता आपण पुढचं बघतोय ॲड अ सिक्स. ॲड अ सिक्सचा फॉर्म्युला बघतोय. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलंच असेल, ॲड अ नाईनला आपण लेस वन केलं केला, ॲड अ टेन, एटला टू लेस केले, टेन ॲड केलं, सेवनला थ्री लेस केले, टेन ॲड केलेत. आणि आता सिक्सला काय करणार मग तुम्ही फोर लेस करणार आणि टेन ॲड करणार. ओके, हा लॉजिकेबल फॉर्म्युला आहे. ओके, हां, आता ॲड अ सिक्समध्ये पण तसंच ॲड अ नाईन, हे नाईन बीड्स ॲड केलेत, ॲड अ सिक्स, ॲड अ सिक्सला काय करणार मग तुम्ही less four add a ten. Okay, add a three, या ठिकाणी थ्री ॲड केलेत म्हणजे आन्सर मिळालं तुम्हाला eighteen. Okay, add a two, या ठिकाणी टू ॲड केलेत, परत ॲड अ टू, हे टू ॲड केलेत, ॲड अ सिक्स. मग काय करायचं आहे, फॉर्म्युला वापरायचा आहे, less four add a ten. Answer काय मिळालं तुम्हाला इथे, टेन आन्सर मिळालं. आपण हे एक्झाम्पल सॉल्व करतोय लास्ट सिक्स्टी सिक्स, या पद्धतीने असं sixty six, add a three, हे थ्री ॲड केलेत, लेस फाय, हे फाईव्ह लेस केलेत, six less four add a ten, fifty sixty seventy, इथे आन्सर लिहिणार सेवन्टी. अशा पद्धतीने आपण ॲड अ सिक्सपर्यंत पाहिलं आहे. आता आपण पुढचं बघतोय add a five. Add a फायला पण त्याच पद्धतीने add a five is equal to less five add a ten. Formula तसाच लिहायचा आहे आणि म्हणायचं आहे as it is add a five is equal to less five add a ten. आता आपण डिरेक्टली एक्झाम्पल सॉल्व करतोय. एक्झाम्पल आहे Add a one, first example आहे. Add a one, add a five. आता फाय ॲड करावं लागणार आहे तुम्हाला अशा पद्धतीने. ॲड अ फाय, परत फाईव्ह ॲड करायचं आहे. मग फाईव्ह ॲड करण्यासाठी काय असणार आहे? Less five add a ten. Okay, मग आन्सर मिळालं आहे एलेवन. आता फोर नंबरचं example, add a add a five, हा फाईव्ह ॲड केला, परत फाईव्ह ॲड करायचा आहे. मग काय असणार formula? Less five add a ten, परत फाईव्ह ॲड करायचा आहे, हा फाय, फिफ्टीन आन्सर मिळाले. ह्या ठिकाणी तुम्ही आन्सरमध्ये काय लिहिणार? फिफ्टीन लिहिणार. पुढचं आहे add a five, add a two, add a five, less five add a ten. Okay, मग इथे आन्सर मिळाले तुम्हाला ट्वेल्व. आता डिरेक्टली आपण पुढचं एक्झाम्पल बघतोय. ॲड अ फोर, हा फोर, सेवन्टीन नंबरचं एक्झाम्पल बघतोय आपण, सेवन्टीन नंबरचं. Add a four, add a six, add a सिक्सचा formula less four add a ten, add a five, हा फाईव्ह ॲड केला, परत add a five, less five add a ten, म्हणजे ट्वेंटी आन्सर मिळालं. तर ह्या ठिकाणी तुम्ही काय लिहिणार? ट्वेंटी लिहिणार. ओके, आता ह्याच या ठिकाणी आपण पुढचं एक्झाम्पल अजून बघतोय. फिफ्टी एट, हे फिफ्टी एट केले तर add a five, less five add a ten, परत five, add a five already होताच आहेत. ओके, ह्या पद्धतीने तुम्ही हे ॲड अ फायपर्यंत सॉल्व करू शकतात. पुढचे फॉर्म्युले आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तोपर्यंत प्रॅक्टिस करायची आहे.